नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण आलो आहे चंद्रकांत पाटील साहेब सर यांच्या बागेमध्ये, जे अं, कृषी अं, कृषी महाविद्यालयामध्ये अं, प्राध्यापक आहेत. आणि अं, यांचा बाग आहे अं, कोणतं, नांदगाव खंडेश्वर ना, नांदगाव खंडेश्वर तालुक्यामध्ये.
हो.
तर अं, आपण मागच्या वेळेस अं, एप्रिल महिन्यामध्ये यांच्या बागेमध्ये व्हिजिट केली होती आणि तेव्हा यांना मृगबहाराचं नियोजन दिलं होतं. आंबेबहारही थोडा होता आता आणि मृगबहाराचं नियोजन द्यायचं होतं. तर अं, यावर्षी जे पावसाळा जो अं, म्हणजे कमी अधिक झाला, मे महिन्यात भरपूर भरपूर पाऊस झाला, त्यानंतर ताण तुटला झाडांचा, त्यामुळे बरेचसे बागं खाली गेले. तर आपण त्यातल्या त्यात इथे आपण बऱ्यापैकी मृगबहार फोडण्याचा प्रयत्न केला आणि तो सक्सेस पण झालेला आहे अं, एक साठ सत्तर टक्के. तर इथे आपण बघू शकतो अशा प्रकारचा मृगबहार, आपला लेटचा मृगबहार म्हणतो याला आपण. लेटचा म्हणजे हा जून एंडिंगला जुलै स्टार्टला फु हा फुलं आल्याचा ब्रा बहार आहे. आणि हे तुम्हाला समोरच दिसते, तर याच्याबद्दल थोडी माहिती देतोय की सध्याच्या यावर्षी काय झालं आहे, आपल्याला अं, कोळशीचा अटॅक बऱ्याच भागामध्ये, महाराष्ट्रातल्या पूर्ण भागामध्ये दिसतोय. तर कोळशी ही कशामुळे येते? हे काळी माशी, पांढरी माशी जे अंडे टाकते, अंडे टाकल्यानंतर तो पिल्लं येते आणि त्याच्या रसामुळं ज्याचा स्त्राव टाक केला जातो, त्या स्त्रावामुळं आपल्याला कोळशीचा अटॅक येतो. जे की हे पानामध्ये तुम्ही बघू शकता, तुम्हाला हिरवेपणा दिसत असेल, डार्क हिरवेपणा जो दिसतोय हे कोळशीचे अर्ली लक्षण आहे. तर इथे आपल्याला तित- तितकासा प्रादुर्भाव नाही आहे, कारण आपण हे आधीच लावायला लावले. आणि याच्यामध्ये काय होते, याला पांढरी माशी आणि काळी माशी याला अट्रॅक्ट होऊन इथे चिटकून जाते, त्यामुळे त्यांची पुढची पसा पैदास होत नाही आणि पैदास न झाल्यामुळे आपल्याला अटॅक कंट्रोलमध्ये राहतो. तर अशा प्रकारे पुढील शेत शेतकऱ्यांना ज्यांना ज्यांना कोळशीचा अटॅक आहे किंवा आला असेल किंवा नसेलही, तर सर्वांनी असे पिवळे चिकट ट्रॅप लावणं गरजेचं आहे. तर सर्वांनी हे बागेमध्ये तीनशे झाडात कमीत कमी वीस ते पंचवीस ट्रॅप लावून घ्यायचे, अशा प्रकारे आपल्याला लावायचे. आणि आता इथे आपण बघू शकतो की ह्या असा मृगबहार लागलेला आहे.
ते झाड पाहिजे.
हे बघा, इथे आपल्याला मृगबहार दिसतोय आणि आंबेबहार. जे जे झाडं बांधलेले आहे याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय पुढं बांधलेले, तर जे जे बाण झाडं बांधलेले आहे त्याच्यामध्ये आंबेबहार आहे. आंबेबहार लेटचा आहे. जे लोक अहिल्यानगरमधून बघताय व्हिडिओ, त्यांना तिकडे हार्वेस्टिंग सुरू आहे आणि यांच्या हार्वेस्टिंगला एक महिना अजून बाकी आहे. तर आपण इथे एक महिन्यानंतर हार्वेस्टिंग करणार आहे. साईज बरोबर झालेली आहे, पण अजून कलर नाही आहे तेवढासा, त्यामुळे इथे एक महिना हार्वेस्टिंगला वेळ आहे. आणि एक महिन्यानंतर बाजार ह्या वर्षी मृ आंबेबहाराचे खूप चांगले असल्यामुळं आणि पुढेही थांब अं, चांगले अस अं, राहणार आहे, त्यामुळं विकायची घाई न करता हळूहळू विकलेला कधीही चांगला. तर आपण हा बागही हळूहळूच विकणार आहे. त्यानंतर इथे आता हा बागाचं वय तुम्हाला सांगतो. हे बघा, आंबे बहार इकडे आपल्याला बघायला मिळते.
आंबेबार हा एकदम ओव्हरलोड आंबेबार आहे. जास्त असल्यामुळं काय झालंय की पानाचं वीकपणा, त्यानंतर पानगळ वगैरे जास्त झाली. आपण उन्हाळ्यामध्ये याला ताणही दिला होता, तर जास्त असल्या कारणाने झाडाची अवस्था अशी झालेली आहे. अति पण असू नये, म्हणजे याच्यावरून मी लक्षात घ्या, कारण झाडाचं वय जे आहे ते चार वर्ष दोन महिने वय आहे फक्त. चार वर्ष दोन महिने असल्यामुळं आपल्याला याला जास्तीत जास्त दोन कॅरेटचा माल पाहिजे होता, पण इथे याला तीन चार कॅरेटचा पण माल लागलेला आहे आणि त्यामुळे झाडाची तब्येत आपल्याला खराब झालेली दिसते. त्याच तेच जर तुम्ही मागच्या झाडाकडे बघितलं, या झाडामध्ये पतला पतला आहे, लावून दाखवा म्हणजे यामध्ये पतला पतला आंबेबार दिसतोय. त्यामुळे आपल्याला इथे पालाची हिरवीपणा, झाडाची रुंदी सगळे एकदम व्यवस्थित वाटते. त्यामुळं शक्यतो बार हा कमीत कमी घेतलेला चांगला, आणि कमीत कमी भेटला तर दरवर्षीच बार चांगला येणार आणि आपले झाडही चांगले राहणार. आपण काय करतो की भरपूर माल आणण्याचा प्रयत्न करतो, भर भरपूर माल लागतो पण पण त्यामुळे दुसऱ्या वर्षी आपल्याला माल लागत नाही किंवा झाडाचं खूप मोठं नुकसान होतं आहे. अशा प्रकारे इथे आपल्याला मृगबार आणि आंबेबार दोन्हीही बार आपण इथे घेतलेले आहे. दोन्ही बाराचं नियोजन एकदम परफेक्ट चालू आहे. ह्या गवताला जे आहे, हे जे गवत मारलं याला पहिल्यांदा आपण ग्रासकटर मारतोय. एकदा पावसाळ्यामध्ये आपण याला तणनाशक मारून घेतलेलं होतं. त्यानंतर आता फळाला आंबेबाराला त्रास होऊ नये, मृगाला तर होत नाही पण आंबेबाराला त्रास होऊ नये म्हणून आपण याला तणनाशक मारतोय, सॉरी ग्रास कटर मारतोय. आणि इथे आपल्याला फळमाशीसाठी इथून पुढं अशा प्रकारच्या बागेला फळमाशीसाठी पिवळे ट्रॅप म्हणजे जे फळमाशीचे ट्रॅप येते पिवळ्या ग्लासामधले, तर ते लावून घ्यायचे. इथे पण आपण दहा बारा लावले आणि अजून लावणार आहे इथून पुढं. तर पिवळेचे काही ट्रॅप लावणं गरजेचा पहिला विषय, फळमाशीचे ट्रॅप लावणं गरजेचे आहे आंबेबारावाल्यांसाठी. आणि इथून पुढं आपल्याला याची आंबेबाराच्या साईजसाठी जे काम करायचं आहे तर वॉटर सोल्युबल आपल्याला पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये सुरू करायचं आहे. आताच्यासाठी याच्यासाठी नाही सुरू करायचं की बऱ्याचशा बागांमध्ये गवत भरपूर आहे, त्यानंतर जमीन ओली आहे. जोपर्यंत वापसा होत नाही आणि थोडंसं जमीन सुकावा घेत नाही, पाऊस उघडत नाही, तोपर्यंत वॉटर सोल्युबल जास्त मोठ्या प्रमाणात देऊ नये, कारण ते मुळ्या अपटेकच करत नाही. वरून स्प्रे फक्त तुम्ही घेऊ शकता. आपण इथे आता पुढचा पुढचा स्प्रे कोळशीचा स्प्रे घेणार आहे. त्यानंतर या फळासाठी आपल्याला साईजसाठी आणि चमक शायनिंग येण्यासाठी पण स्प्रे घ्यायचा आहे आपल्याला. तर ज्यांना ज्यांना अशा प्रकारचा माल आहे आणि हे जे साईज अशी आहे, एक महिना हार्वेस्टिंगला आहे, त्यांनी त्यांनी पुढील मी सांगितलेले स्प्रे घ्यावे. मागच्या माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी स्प्रे सांगितलेलेच आहे, या व्हिडिओमध्ये पण डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देईल किंवा कमेंट्समध्ये विचारू शकता ज्यांना ज्यांना अडचणी असेल की अशा प्रकारचा बार आहे, मृगबार प्लस आंबेबार मिक्समध्ये आहे, तर अशा वेळेस आपल्याला कुठले खतं वापरले पाहिजे आणि कुठलं वॉटर सोल्युबल देऊन कुठलं स्प्रे घेतला पाहिजे. कारण सेपरेट आंबेबाराला वेगळे असते आणि सेपरेट मृगबारा मृगबाराला वेगळे असते, आणि मृग आणि आंबे दोन्ही एकत्र एकत्र असलं तर त्याला वेगळं घ्यावं लागते. तर अशा प्रकारे आपण इथे नियोजन केलेलं आहे.
अमरावती जिल्ह्यामधील नांदगाव खंडेश्वर मधील हा भाग आहे आणि धर्मापूर, नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील धर्मापूर हे जे गाव आहे तिथला हा भाग आहे.
धर्मापूर.
जवळपास सातशे झाडं आहे ना, सातशे नऊशे,
सातशे आठ नऊशे.
हा एक म्हणजे सर सध्या इथे नाही नसल्यामुळं आम्हाला झाडांची संख्या एक्झॅक्ट माहीत नाही, पण एक सातशे ते नऊशे झाडं आहे. आणि खाली यांचा छोटा बाग पण आहे. तर छोटा बाग एक दोन अडीच वर्षाचा बाग आहे. तर त्या बागेला पण आपण ऑब्झर्वेशनमध्ये ठेवलेलं आहे. त्यानंतर बघा इथे आंबेबार असल्या आंबेबार आणि मृगबार दोन्ही असल्यामुळे इथे झुकावा किती आलेला आहे. आणि तुम्ही जे आता काही साईज बघताय मृगबाराची, तर ही मृगबाराची साईज जी आहे ही लास्ट साईज आहे, म्हणजे शेवटचा आलेला मृगबार. यावर्षी काय झालं, मे महिना आणि जूनचा पहिल्या आठवड्यामध्ये बऱ्याचपैकी मृगबार फुटले, त्यानंतर सगळे फेल गेले. पण आपण इथं जूनच्या शेवटच्या टप्प्यात मृगबार फुटलेला आहे आणि त्यामुळं आपल्याला हा मार्चमध्ये हार्वेस्टिंगला येईल. आणि मार्चमध्ये यावर्षी तुम्हाला माहीतच आहे की माल राहणार नाही आहे, त्यामुळं मृगबहार पण उगता विकायची किंवा आधी विकायची घाई करू नका, कारण यावर्षी जसं जसं आपण सुरुवात म्हणजे माल आल्यानंतर विकू तस तसे चांगले पैसे होणार आहे. आंबेबाराचं पण तसंच आपण इथे केलेलं आहे. हा बाग यांना आजच्या डेटला उगता घेऊन ऑक्टोंबरची तोड मागितली होती, पण आपण तसा विकलेला नाही. याला आपण ऑक्टोंबरच्या पहिल्या आठवड्यातच विकणार आहे. माल तयार झाला की विकायचा. बऱ्याच शेतकऱ्यांनी काय शेतकऱ्यांनी आधी विकल्यामुळं काय झालं की मालाची जशी साईज झाली आता तस तसा माल जास्त दिसायला लागला आणि काहींनी एक लाखाला विकला, दोन लाख विकला, पाच लाखाला विकला, तर तिथे त्यांचं नुकसान झाल्यासारखं झालं आहे. तर त्यामुळे तशी घाई करू नका. काही अडचणी असल्यास मला तुम्ही कमेंट्समध्ये विचारू शकता. मी कमेंट्स यूट्यूबला कमेंट्समध्ये तुम्हाला उत्तर देतोच. आणि बाकी जर तुम्हाला असं वाटलं की माझा प्रॉपर कन्सल्टिंग घ्यायचं आहे तर प्रॉपर कन्सल्टिंग पण आपण देतो. त्याचे जे चार्जेस आहे ते तुम्हाला कमेंट्समध्ये सांगितलं जाईल, मग किंवा मला व्हॉट्सअप करा. आणि बाकी तुमच्या काही अजून अडचणी असल्यास मला जरूर कळवा. धन्यवाद.